दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, भाजपचे नेते आमदार श्रीकांत भारती हे काल पंढरपूरच्या दौऱ्यावर आले होते आणि यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता की आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी जिल्हा कार्यकारिणीने केलेली आहे. याबाबतचा ठरावही राज्याचे अध्यक्ष असणाऱ्या चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवण्यात आलेला आहे. आमदार मोहिते पाटील हे लोकसभेपासून भाजपपासून दूर गेलेले आहेत. लोकसभेला त्यांचे बंधू धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते माढा लोकसभा मतदारसंघाचे आणि त्यामुळं आमदार मोहिते पाटील यांनी भाजपचा प्रचार केला नव्हता. याचबरोबर नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतसुद्धा त्यांनी तिथे जे भाजपने दिलेले उमेदवार राम सातपुते होते त्यांचा प्रचार केला नाही आणि त्यांनी पक्षविरोधी कारवाई केलेली आहे. त्यामुळं त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आमदार रा-, माजी आमदार राम सातपुते यांच्यासह जे इथले जिल्हाध्यक्ष आहेत भारतीय जनता पक्षाचे त्यांनी सुद्धा केलेली आहे. त्यामुळं आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर प्रदेश अध्यक्ष कारवाई करतील पक्षांतर्गत अशी स्थिती आहे. याबाबत त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की ही एक अतिशय गंभीर बाब आहे आणि गंभीरपणे त्याचं बावनकुळे विचार करतील आणि योग्य तो निर्णय लवकरात लवकर घेतील. यावेळी त्यांनी आमदार प्रशांत माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्याविषयी मोठं विधान केलं. ज्यांनी पक्षाचं काम केलेलं आहे त्यांचा नेहमीच आम्ही सन्मान केलेला आहे आणि त्यांना योग्य ते त्यांची म्हणजे त्यांना योग्य ठिकाणी त्यांना संधी दिली जाईल असं सुतोवाच त्यांनी केलेलं आहे श्रीकांत भारती यांनी. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की राज्यात केंद्रात आमचं सरकार आहे, त्यामुळे जे आता चुकीचे वागले आहेत त्यांच्यावर कारवाईही होणार असा इशारा सुद्धा श्रीकांत भारती यांनी दिला आहे. पहा काय म्हणाले श्रीकांत भारती.
भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्यच आहे की ते कार्यकर्त्याची काळजी घेतली जाते, सगळ्या स्तरावरच्या कार्यकर्त्यांची काळजी घेतली जाते, तशी त्यांची पण काळजी घेतली जाते.
आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाई करण्याची मागणी होते आहे. त्यांचे पुरावे काही दाखल केलेले आहेत. काय त्याच्या मागे भूमिका काय? आपण काम केलेलं आहे.
सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांनी त्यांची हकालपट्टी करण्याची शिफारस माननीय प्रदेशाध्यक्षांकडे केलेली आहे. बरोबरीने तिथले उमेदवार राम सातपुते यांनी सुद्धा अशा प्रकारची कंप्लीट केलेली आहे. विषय गंभीर आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष अशा गंभीर विषयाची योग्य ती दखल घेतील आणि निर्णय करतील. आत्ता भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व असलेलं सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. जे जे चुकीचे वागलेत, पुढे वागतील, त्यांना कायद्याच्या अंतर्गत योग्य ती शिक्षा मिळेल.
तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की ज्यावेळेस निवडणूक सुरू झाली त्यावेळेस मी पहिल्यांदा असं म्हटलं होतं की महाविकास आघाडीचे लोक हा रडीचा डाव खेळणार आहे. संजय राऊत जो सकाळचा भोंगा वाजवत होता त्याचे सेल निघाले आहेत, त्यांच्या बॅटऱ्या गेल्या आहेत. ज्यावेळेस हे लोकसभा जिंकले त्यावेळेस कोणीच ई व्ही एम मशीनचा उल्लेखसुद्धा केला नाही. महाराष्ट्राच्या जनतेने जबरदस्त चपराक दिली. आता यांना ई व्ही एम मशीन दिसायला लागली. इलेक्शन आयोगाने कितीतरी वेळा हे म्हटलं की हे हॅक करून दाखवा, पण कोणी समोर आलं नाही. हा एक रडीचा डाव आहे. पण मी तुम्हाला अत्यंत दुःखद अंतःकरणाने सांगतो की एक वेळा मी उद्धव ठाकरेंचं समजू शकतो, एक वेळा मी संजय राऊतांचं सम समजू शकतो. महाराष्ट्रातला एक शीर्षस्थ नेता, मोठे, फार मोठे, वर्षानुवर्षाची त्यांची राजकारणाची कारकीर्द आहे, अशा ज्येष्ठ आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी सुद्धा ई व्ही एमवर शंका घ्यावी, वयाच्या या स्थितीमध्ये त्यांनी तरी असं करायला खरं पाहिलं तर नको होतं. पण इतका दुर्दैवी पराभव महाराष्ट्राच्या जनतेने केला, शेवटी ते सुद्धा ई व्ही एम मशीनवर आले.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.